रामकृष्ण हरी. तैसी सोपी मुख्य रचिली ही रीत पावावया भक्त मद्रूपाते. एरवी आघवे आत्माची केवळ ऐसे एक वेळ सांगू जरी तरी बुद्धीसी ते आकळाया जड म्हणून उघड मांडिले हे. घेऊन या ध्यानी तुझे बुद्धिबळ तुझ आकळेल ऐशा रीती. सर्वदा सर्वत्र एकची संचले तेची सांगितले चतुर्विध. एकची तो परी विसाठाई घास करोनी बाळास भरविती. तैसे एकची हे परी चतुर्विध करोनी विशद सांगितले. धनंजया एक क्षेत्र एक ज्ञान एक ते अज्ञान ज्ञेय एक. दाविले हे येथे ऐसे विभागोन तुझे अवधान जाणोनिया. दावोनीही ऐसे जरी तुझ पार्था नाकळे सर्वथा अभिप्राय. तरी दुजी रीत स्वीकारोनी साच सांगू पुन्हा तेच एक वेळ. ऐसे चार भाग न करिता येथे किंवा एकची ते न म्हणता. आता आत्मा आणि अनात्मा ही दोन सारखी मानून बोलू आम्ही. परी गुडाकेशा एवढेच करावे मागू ते द्या मागू ते त्वा द्यावे आम्हा लागी. तरी सर्वांगांचे तरी सर्वांगाचे करोनिया काम देई अवधान ऐकलेची. देवाचे हे बोल परसोनी पार्थ झाला रोमांचित हर्ष भरे. तेथ हरी म्हणे होसी भला चांग परी हर्षावेग आवरिगा. असो अर्जुनाचा ऐसा हर्षावेग आवरोनी मग तया लागी. सांगू ऐक म्हणे देव ऋषिकेश प्रकृती पुरुष विभाग हा. जया मार्गा लागे धनंजया जगी बोलती गा योगी सांख्य ऐसे. जयाचे महत्व वर्णावया पूर्ण कपिल होऊन आलो येथे. तोची ऐक आता प्रकृती पुरुष विवेक निर्दोष सांगू आम्ही. अनादि पुरुष अनादि प्रकृती ऐसी दोन्ही होती सारखीच. रात्र आणि दिन जैसी का संलग्न तैसीच ही जाण तत्वे दोन्ही. छाया नव्हे देह परी ती देहासी जोडोनिया जैसी राही नित्य. किंवा कणसात कोंडा आणि कण वाढती जुडोन एकमेका. तैसीच अनादि सिद्ध ऐसी ख्याती पुरुष प्रकृती जोडप्याची. बोलिले जे सर्व क्षेत्र येणे नावे येथे ते जाणावे प्रकृतीगा. आणि जया नाव क्षेत्रज्ञ म्हणून पुरुष तो जाण निस्संदेह. नामे भिन्न भिन्न परिनिरूपण एकची ही खूण चुकू नये. तरी पंडुसुता केवळ जी सत्ता ओळख तत्वता पुरुष तो. सत्ता योगे क्रिया होय जी जी सर्व प्रकृती हे नाव तियेसीच. दहा ही इंद्रिये इंद्रिये मन आणि बुद्धी अंतःकरणादी विकार हे होती सकळ ही प्रकृतीपासून सत्वादी त्रिगुण धनंजया. सर्व क्रियाशक्ती प्रकृती ती जाण होय जी कारण कर्मा लागी.
तेथे इच्छा आणि बुद्धी धनंजया आधी अहंकारा जन्म देती. मग जीवालागी इच्छा आणि बुद्धी लाविती त्या नादी कारणाच्या. कारण हे नाव इष्टवस्तूसीच धनंजया साच ओळखतू. आणि इष्टवस्तू लाभावी म्हणून करणे प्रयत्न जो जो काही तया प्रयत्नास कार्य ऐसे नाव म्हणे कृष्णदेव सिद्धराज. बळावता इच्छा मदाचिया बळे चेतवणी मिळे मना लागी. मग तेची मन इंद्रियांकडून व्यापार करून घेई सर्व. ऐसी सर्वेंद्रिया मिळे जी प्रेरणा कर्तृत्व अर्जुना जाण तेची. म्हणून या कार्या कारणा कर्तृत्वा प्रकृती पांडवा मूळ होय. तिहींचाही ऐसा होता समवाय. प्रकृती ती होय कर्मरूप. परी वाढे पार्था गुणाचा ज्या जोर तैसीच साचार बने तीही. जया कर्मा सत्व गुण अधिष्ठान सत्कर्म ते जाण धनंजया. होय रजोगुणापासून जे कर्म सर्वथा मध्यम जाणावे ते. आणि तमोगुणी जयांची उत्पत्ती निषिद्धती होती हीन कर्मे. भली बुरी कर्मे प्रकृतीपासून स्वभावे उत्पन्न होती ऐसी. आणि तया कर्मापासून या देख पार्था सुख दुःख जन्म पावे. निपजते दुःख दुष्कर्मापासून सत्कर्मी निर्माण होय सुख. पुरुष तो भोगी सुख दुःखे दोन्ही पार्था ऐसे जनी बोलती गा. कर्मापासून या सुख दुःखे जाण जोवरी निर्माण होती साच. तोवरी प्रकृती करी व्यवहार पुरुष साचार घेई भोगो. प्रकृती पुरुष व्यापाराची मात असे अघटित सांगू जाता. करोनी व्यापार जोडी जे धणे धनीण खाय ते बैसोन धनी स्वस्थ. नवल हे एक ऐक स्वामी संगावीण प्रसवे धनीण धनीण त्रैलोक्यासी. पुरुष तो जाण वृद्ध वृद्धाहून पांगळा निर्धन अतिजीर्ण. नाही तया लागी आकार विकार ऐसे तो असे तो साचार एकलाची. नवे नपुसंक नपुंसक नवे तो नवेच तो नारी पुरुष हे तरी आडनाव आडनाव. काय सांगू फार अमुक तो एक वर्णवेना देख ऐसे काही. नाही हात पाय नाही डोळे कान नामरूप वर्ण नाही तया. काहीच हे नाही जयाची अठाई तोची भरता पाही प्रकृतीचा. ऐसा असोनीही तयासी आघवी लागती भोगावी सुख दुःखे. तरी तो तो तरी अकर्ता उदास अभोक्ता परिपतिव्रता प्रकृतीही. तया पुरुषासी सुख दुःख भोगो भोगविते सांग धनुर्धरा. जिये अंगी होती रूप गुण काही खेळ दावितीही पती लागी. मग ही तो पार्था गुणमयी साच जणू गुणांचीच ओती ओतिली गा. क्षणोक्षणी नित्य नवे रूप घेईन रूप गुणे राही भरोनिया. तेवी स्वभावता मत्त होता पाही चालनाही देई जडा तेही. प्रकृतीच्या योगे नामासी विख्याती.
तेवी झाली प्रीती प्रेमयुक्त. प्रकृतीच्या योगे तत्पर इंद्रिये करावया कार्ये आपुलाली. नपुसंक मन हो असोनिही जाण तया त्रिभुवन भोग भोगवीही. प्रकृतीची देख कृती अलौकिक ऐसी एक एक धनंजया. प्रकृती ही जाण व्याप्तीचे स्वरूप तेवी महाद्वीप भ्रांतीचेही. पाहे धनंजया असंख्य विकार निर्मिले साचार प्रकृतीने. मोहवनातील माधवी ही साची कामलतिकेची मंडपीही. दैवी माया नामे हिचीच प्रसिद्धी. वाङ्मयाची वृद्धी प्रकृती ही सर्वथा साकारपणाचीही जोड. प्रपंचाची धाड अभंगही. सर्व कलासाच झाल्या येथोनीच जन्मदात्री हीच विद्यांचीही. इच्छा ज्ञानक्रिया सर्वही निर्माण हिच्याच पासून झाली पार्था. शब्दमात्राचीही जणू टांकसाळ. सकळ हा खेळ प्रकृतीचा काय सांगू फार सर्व चमत्कारा हीच देई थारा ऐसे जाण. सृष्टीची उत्पत्ती ही तीची सृष्टीची उत्पत्ती ती हिची सक सकाळ आणि सायंकाळ परळ प्रळय तो. असो मोहिनी ही ऐसी विलक्षण जाण सोबतीण अद्वयाची. थाटीते संसार निराकार घरी सोयरीक करी निसंगाशी. सौभाग्य विस्तार थोर ऐशा परी म्हणोनी आवरी अनावरा. तया अनावर पुरुषाच्या ठाई विकाराचा नाही लेश जरी. तरी तयाचेही धनंजया पाही आपणची होई सर्व काही. स्वयंहीच होय मूर्ती अमूर्ताची त्वया तया स्वयंभाची उत्पत्ती ही. तेवी स्थिती होय तयाची आपण स्थान तेही जाण हीच होय. इच्छा होय हीच तया निरीच्छाची तया संपूर्णाची तृप्ती हीच. तया अकुळाचे पार्था जात गोत सर्वथैव होत स्वयं हीच. जय जय रघुवीर समर्थ.